वळूया पुढल्या बातमीकडे. मविआमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरून वाद सुरू आहे. सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांच्यात शाब्दिक चकमका होत आहे. शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत यांनीही टीका केली.
मनसेचे नेते असं म्हणत आहेत की आम्ही असं कधी म्हटलंच नव्हतं की आम्ही उबाठा शिवसेनेबरोबर एकत्र होणार आहोत. तर कोणत्याही या पक्षांमध्ये आपापसात मेळ नाहीये आणि असे हे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, मुंबई ठाणे महानगरपालिकांमध्ये जनतेचं हित काय साध्य करणार, ज्यांची आपापसातच युती नाहीये, आपापसातच मतं मिळाली नाहीत, मतभेद आहेत, अशा पक्षांपासून जनतेने सावध राहिलं पाहिजे.
नाशिकपासून ते धुळे मालेगावपर्यंत उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका शिवसेना ताकदीनं लढेल. फक्त मुंबई ठाणे नाही तर ह्या सुद्धा महानगरपालिका आम्हाला ताकदीनं लढवाव्या लागतील. आता सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे पुढल्या 4 महिन्यामध्ये या निवडणुका घ्याव्या आणि त्यानुसार मग या प्रत्येक महानगरपालिकेची बांधणी, पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना, मार्गदर्शन त्या सुरू आहेत.